महादेव जानकर हे साधेपणाने राहतात हे सर्वांनाच माहीत आहे. साधे सरळ देखील ते आहेतच, पण ते म्हणतात तसं त्यांना फकीर म्हणता येईल काय? नमस्कार. राजकारण म्हणजे अधिकाधिक समाजकारण असं म्हटलं जातं आणि तसं भासवलंही जातं. आयकर विभागाची धाड पडते तेव्हा यांच्या गादीत, भिंतीत आणि शक्य तिथं नोटाची बंडलं सापडतात. अर्थात सापडला तर चोर, अन्यथा शिरचोर, हे सगळीकडे चाललेलं असतं. अधिकारी मोजता मोजता थकून जातात आणि पाहता पाहता चक्रावून जातात. एवढ्या नोटा, सोने चांदी सापडल्याचे अनेक उदाहरणं या आधीच आपण आपण पाहिलेली आहेत. कुठल्या नेत्याकडे किती मालमत्ता आहे हे सामान्य लोकाला माहिती नसतं, पण निवडणूक आली की सगळ्याच उमेदवारांच्या संपत्तीची माहिती जाहीर होत असते. कागदावर असलेली सगळी मालमत्ता जाहीर केली जाते. अर्थात बाकीच्या गोष्टीवर बोलायचा आपल्याला अधिकार नाही, हा भाग वेगळा. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून एक नाव अधिक चर्चेला आलं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर. अर्थात ते नेते असले तरी तसे साधे सरळ आहेत. राजकारणात त्यांची ओळखही तशीच आहे. माढा मतदारसंघासाठी पुन्हा ते चर्चेत आले आणि ऐनवेळी महायुतीशी जवळीक साधत त्यांनी परभणी येथून आपला उमेदवारी अर्ज दाखलही केला आहे. आपण फकीर माणूस, लग्न झालं नाही, मला घरदार देखील नाही, मी रेल्वे स्टेशनवर सुद्धा झोपू शकतो असं वक्तव्य महादेव जानकर यांनी केलेलं आहे. मात्र स्वतःला फकीर म्हणून घेणाऱ्या महादेव जानकर यांची संपत्ती किती हे पाहून त्यांच्या गरिबीचा तुम्हालाही अंदाज येईल. स्वतःला फकीर म्हणवणारे महादेव जानकर हे पाच कोटींच्या संपत्तीचे मालक आहेत. निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रामधून ही माहिती समोर आलेली आहे. महादेव जानकर यांनी उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानकरांना फकीराची उपमा दिली होती. महादेव जानकर यांना कुठेही घरदार नाही, ते रेल्वे स्टेशनवरही झोपू शकतात असे ते म्हणाले होते. ajit pawar यांनीही महादेव जानकरांचे कौतुक करताना सर्वसामान्य माणूस तुमचा उमेदवार आहे असं सांगितलं. महादेव जानकर यांचे साधेपण सांगताना जानकर हे गावाकडील एखाद्या खोपट्यात बसू शकतात, तिथे झोपू शकतात आणि सकाळी तिथेच सगळं काही आवरून त्यांच्या कामाला निघूही शकतात. इतका हा साधा माणूस आहे. त्यामुळे त्या त्या या उमेदवारी उमेदवाराच्या पाठीशी ताकद देऊन उभे राहा असं आवाहन ajit pawar यांनी केलं होतं.
जानकर यांनी देखील आपल्या भाषणामध्ये आपण अविवाहित असून घरदार नसल्याने पूर्ण वेळ तुमच्यासाठीच उपलब्ध आहे असं आवर्जून सांगितलं होतं. माझे कुठेही कॉलेज नाही, शाळा नाही, भानगड नाही, लग्न नाही, लफडं नाही, हा देह तुमच्यासाठीच आहे असं म्हणत महादेव जानकर यांनी परभणीकरांना साद घातली आहे. पण प्रत्यक्षात जानकर यांच्याकडे कोट्यावधी रुपयाची संपत्ती असल्याचे त्यांच्याच शपथपत्रातून समोर आलेलं आहे. त्यांच्याकडे असणारी संपत्ती ही जवळपास पाच कोटी रुपयांची आहे. महादेव जानकर मूळचे सातारा जिल्ह्यातील पळसवाडी येथील रहिवासी. त्यांनी सांगलीच्या वालचंद कॉलेज येथून डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण केली आहे. जानकर यांनी शपथपत्रात आपला व्यवसाय शेती असं दर्शवलं आहे. जानकर यांच्या नावावर अठरा एकर चौदा गुंठे एवढी शेती असून त्यांच्याकडे चल आणि अचल दोन्ही मिळून जवळपास पाच कोटी रुपयांची संपत्ती असल्याची माहिती त्यांनी शपथपत्रामध्ये दिली आहे. त्यामुळे स्वतःला फकीर म्हण म्हणणाऱ्या किंवा म्हणून घेणाऱ्या महादेव जानकर यांच्याकडे कोट्यावधी रुपयाची संपत्ती असल्याचे समोर आलं आहे. महादेव जानकर यांनी आपले निवडणूक निवडणुकीचा अर्ज भरताना जे ॲफिडेव्हिट सादर केलं आहे त्यामध्ये त्यांनी आपले उत्पन्न दाखवलेले आहे. सन बावीस तेवीसमध्ये त्यांचे उत्पन्न चाळीस लाख एकोणीस हजार नऊशे नव्वद रुपये एवढे आहे, तर एकवीस बावीसमध्ये एकतीस लाख अडतीस हजार चाळीस रुपये, वीस एकवीसमध्ये सत्तावीस लाख चाळीस हजार सातशे पन्नास रुपये, तर एकोणीस वीसमध्ये एकतीस लाख सत्याहत्तर हजार नऊशे बेचाळीस रुपये आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सव्वीस लाख सव्वीस हजार सहाशे एकोणचाळीस रुपये एवढे उत्पन्न त्यांनी दाखवलेले आहे. महादेव जानकर यांच्याकडे चलसंपत्ती एक कोटी पंचवीस लाख दहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये एवढी आहे. त्यामध्ये त्यांच्याकडे कॅश इन हँड सत्तावीस हजार तीनशे तीस रुपये आहेत, तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक्कावन्न लाख सहासष्ट हजार सातशे एकोणऐंशी रुपयाचे एफ डी आर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गोल्ड बॉन्ड स्कीममध्ये सातशे एक्क्याण्णव ग्रॅम सोन्यात गुंतवणूक केली आहे. त्याचे मूल्य एकोणतीस लाख शहाण्णव हजार तीन हजार आठ रुपये एवढे आहे. जानकर यांनी P P F P P F खात्यात एकोणीस वीससाठी दीड लाख रुपये तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख पंचवीस हजार आठशे पंचेचाळीस रुपये आहेत. जानकर यांच्याकडे दोनशे ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने असून त्याचे बाजार मूल्य तेरा लाख पासष्ट हजार एवढे आहे. सर्व चलसंपत्ती जवळपास एक कोटी पंचवीस लाख दहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये एवढी आहे.
वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांच्या जमिनी हे आहेत. महादेव जानकर यांच्याकडे अचल संपत्ती देखील तीन कोटी बासष्ट लाख नव्याण्णव हजार सातशे साठ रुपये सातशे साठ रुपये एवढ्या किमतीचे असल्याचे त्यांनी आपल्या घोषणापत्रात सांगितलं आहे. त्यामध्ये महादेव जानकर यांच्याकडे शेतजमीन, रेसिडेन्शियल प्रॉपर्टी आणि कमर्शियल प्रॉपर्टी यांचा देखील समावेश आहे. जानकरांनी शेतजमीन सातारा, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर, बीड, सिंधुदुर्ग, रायगड या ठिकाणी आहेत, तर अकृषी जमीन सोलापूर, जालना या जिल्ह्यात आहेत. जानकर यांच्या कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्रॉपर्टी देखील आहेत, त्या रायगड, पुणे, अहमदनगर, मुंबई या ठिकाणी आहेत. जानकर यांची चल आणि अचल संपत्ती मिळून जवळपास त्यांचे बाजार मूल्य पाच कोटी रुपयांचे होत आहे. महादेव जानकर यांच्यावर कसल्याही प्रकारचे गंभीर गुन्हे मात्र दाखल नाहीत. त्यांच्यावर केवळ एकच गुन्हा दाखल झालेला आहे आणि तोही भाषण केल्याबद्दल शासकीय अधिकाऱ्यांनी दाखल केलेला आहे. त्यामुळे जानकर यांचे चारित्र्य शुद्ध असून त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा कोणताही स्वरूपाचा गंभीर गुन्हा दाखल नाही. जसे त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल नाहीत, त्याचप्रमाणे जानकर यांच्यावर कसल्याही प्रकारचे कर्ज देखील नाही, असं या शपथपत्रात नमूद करण्यात आलं आहे. महादेव जानकर यांना महाराष्ट्र शासनाकडून मलबार हिल येथे मुक्तागिरी बंगला तर आकाशवाणी आमदार निवासमध्ये एक रूम देखील देण्यात आलेली आहे. महादेव जानकर हे साधेपणाने राहतात हे सर्वांनाच माहीत आहे. साधे सरळ देखील ते आहेतच, पण ते म्हणतात तसं त्यांना फकीर म्हणता येईल काय? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.